नमस्कार श्रोते हो, आज आपण GST परिषदेकडून अलीकडेच करण्यात आलेल्या निर्णयांबाबत महत्त्वाच्या बदलांची माहिती साध्या आणि सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. या बदलांचा परिणाम औषध उत्पादक, ड्रोन उत्पादक, बांधकाम, वाहतूक, विमा, हॉटेल व्यवसाय, स्थानिक डिलिव्हरी सेवा, वाहन भाडेपट्टा आणि सौंदर्य सेवा क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात पडला आहे. सुरुवात करू औषध उद्योगापासून. राष्ट्रीय औषध किंमत प्राधिकरणानं जाहीर केलेल्या नव्या सूचनेनुसार औषधांच्या MRP मध्ये सुधारणा करणं बंधनकारक आहे. तथापि 22 सप्टेंबर 2025 पूर्वी बाजारात वितरित झालेल्या औषधांचे पॅक परत मागवणं किंवा पुन्हा लेबलिंग करणं अनिवार्य नाही, जर किरकोळ स्तरावर सुधारित किंमत लागू असल्याची खात्री उत्पादक देत असतील. यानंतर ड्रोन क्षेत्राबाबत जाणूया. पूर्वी ड्रोन उपयोगानुसार वेगवेगळे 5%, 18% आणि 28% GST दर लागू होते. परंतु 56व्या GST परिषदेच्या निर्णयानुसार आता सर्व प्रकारच्या ड्रोनवर 5% GST लागू असेल. बांधकाम क्षेत्रातील विटांच्या कर रचनेतही बदल करण्यात आले आहे. वाळू चुनखडीच्या विटांचा GST दर 12% 5% करण्यात आला आहे. मात्र इतर विटांसाठी जुनेच दर लागू राहतील. ITC शिवाय 6% आणि ITC सह 12%. विमा सेवा क्षेत्रात एक महत्त्वाचा बदल करण्यात आलाय. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विम्यावरील GST सवलत आता लागू आहे. मात्र विमा कंपन्यांना इनपुट सेवांवरचा कर क्रेडिट परत द्यावा लागेल. पुनर्विमा सेवांना मात्र त्यात सवलत आहे. जर हॉटेल रूमची किंमत प्रति दिवस 7,500 किंवा त्यापेक्षा कमी असेल तर GST 5% राहील आणि ITC उपलब्ध नसेल. तसंच सौंदर्य सेवा आणि वेलनेस सेवांवरही ITC शिवाय 5% GST लागू होईल. या क्षेत्राला 18% दराचा पर्याय उपलब्ध नाही. वाहतूक क्षेत्रातील मल्टीमॉडेल ट्रान्सपोर्ट सेवांसाठी देखील GST मध्ये बऱ्याच सुधारणा झाल्या आहे. हवाई वाहतूक नसल्यास GST 5%, ITC मर्यादित स्वरूपात उपलब्ध असेल. वाहतुकीचा एक टप्पा जरी हवाई मार्गाने असेल तर 18% GST आणि संपूर्ण ITC उपलब्ध असेल. स्थानिक वितरण सेवांबाबत महत्त्वाचे बदल झाले आहे. जर स्थानिक डिलिव्हरी सेवा ई-कॉमर्स ऑपरेटरद्वारे पुरवल्या जात असतील आणि सेवा पुरवणारी व्यक्ती कर नोंदणीकृत नसेल तर GST भरण्याची जबाबदारी ECOची असेल. याशिवाय GST दर 18% निश्चित करण्यात आला आहे. वाहन भाडेपट्टा श्रेणीमध्ये जर वाहन ऑपरेटरशिवाय भाड्याने देण्यात येत असेल तर त्या वस्तूवर लागू असलेल्या कर दराइतकाच GST लागू असेल. ऑपरेटरसह वाहन भाड्याने द्यायचे असल्यास तो निवड पर्याय उपलब्ध आहे. त्यात 5% अर्थात मर्यादित ITCसह किंवा 18% पूर्ण ITCसह GST लागू होईल. बसचा सांगाडा उभारण्याशी संबंधित नोकऱ्यांच्या कार्यसेवा इनपुट टॅक्स क्रेडिट ITCसह 18% GST दरानं कर पात्र आहे. याआधी या सेवा विशिष्ट नोंदी अंतर्गत येत असत आणि त्यावर ITCसह 18% दर लागू होत असे. नुकत्याच झालेल्या दर सुसूत्रीकरण उपक्रमात सर्व निवासी नोकऱ्यांची कार्यसेवा अथवा इतर उत्पादनासंबंधी सेवा या ITCसह 18% वर सुसूत्रित करण्यात आल्या असून त्यायोगे बसचा सांगाडा उभारण्याशी संबंधित विशिष्ट नोंदी अंतर्भूत होतील. एकूणच पाहता हे बदल व्यवसाय प्रणाली सुलभ करण्यासाठी, कर संरचना स्पष्ट करण्यासाठी आणि उद्योगांमध्ये एकरूपता आणण्यासाठी करण्यात आले आहे. GST प्रणालीतील बदल समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण योग्य पालन केल्यास दंड, विलंब शुल्क, कायदेशीर कारवाईपासून संरक्षण मिळतं आणि व्यवसाय अधिक पारदर्शक पद्धतीनं चालवता येतो.